नाशिक सिंधी समाजाच्या वतीनं आक्रोश मोर्चा. सिंधी समाज हा नेहमी भारताचा विकासाचा एक भाग असून व्यापार, शिक्षण, आरोग्य, समाजसेवा या सर्वच क्षेत्रात सिंधी समाजाने देशासाठी योगदान दिलं आहे. अशा देशभक्तीपर समाजाचा रायपूर छत्तीसगड येथील जोहर पार्टीचा नेता अमित बघेल नेत्याने भारतातील समस्त सिंधी समाज हा पाकिस्तानी असल्याचे असे उद्गार काढल्यामुळे समस्त सिंधी समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. अमित बघेल याच्या या वक्तव्याचा निषेध म्हणून नाशिक येथील नाशिक सिंधी पंचायत आणि युनायटेड सिंधीस युवा फाउंडेशन नाशिक यांच्या वतीनं नाशिकच्या बी डी भालेकर हायस्कूल येथे सर्व सिंधी समाज एकवटून नाशिक शहर पोलीस आयुक्त आणि निवासी उपजिल्हाधिकारी रोहित कुमार राजपूत यांना निवेदन देऊन कारवाई करण्यात आली अशी विनंती करण्यात आली. प्रसंगी भव्य सिंधी समाजाच्या वतीनं मोर्चा काढून छत्तीसगड येथील अमित बघेल या नेत्याच्या विरोधात घोषणाबाजी करून गाढवाला अमित बघेल याचा फोटो लावून निषेध मोर्चा काढण्यात आला. या निवेदनामध्ये अमित बघेल याच्यावर झिरो एफ आय आर नोंदवत रायपूरमध्ये हा व्हिडिओ बनवला असला तरी तो सोशल मीडियाच्या माध्यमातून नाशिकसह महाराष्ट्र आणि संपूर्ण भारतात प्रसारित झाला आहे. त्यामुळे एका समाजाच्या धार्मिक भावना देखील दुखावल्या गेल्या असल्यामुळे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे एकोणऐंशी नुसार गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी समस्त सिंधी समाजाच्या वतीनं ॲडव्होकेट अनिल आहुजा यांनी केली. कारवाई न झाल्यास संपूर्ण भारतातील सिंधी समाज एकत्र येऊन मोठे जनआंदोलन उभारण्यात येईल अशी देखील प्रतिक्रिया प्रसार माध्यमांना देण्यात आली. याप्रसंगी नाशिक सिंधी समाज पंचायत अध्यक्ष advocate Prakash Ahuja, United Sindhis youth फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल आहुजा, उपाध्यक्ष अशोक पंजाबी, श्याम मोटवानी, किशन आडवाणी, शंकर जयसिंघानिया, योगेश दंडवानी, हेमंत तारानी, दिनेश बदलानी, धर्मा उमरानी, दिनेश सदवानी यांच्यासह नाशिक शिंदे पंचायत आणि युनायटेड सिंधीस युवा फाउंडेशन नाशिकचे सर्व पदाधिकारी, महिला आणि समस्त सिंधी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज तुम्ही जो मोर्चा काढलेला आहे, काय विषय?
हा हा विषय म्हणजे अ, रायपूर छत्तीसगड येथे जोहार पार्टीचे स्वघोषित स्वयंघोषित अध्यक्ष अमित बघेल यांनी आमचे झुलेलाल साहेबबद्दल आणि सिंधी समाजाबद्दल आणि सिंधींना पाकिस्तानी संबोधल्यामुळे सर्वांचा अपमान केलेला आहे आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून त्यांच्यावर त्यांची अटक व्हावी यासाठी आम्ही निवेदन देत आहोत.
हा जो निवेदन आहे त्याच्यात सगळ्या गोष्टी आणि सगळ्या सीडीज जे आहेत पुरावा म्हणून आम्ही दिलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत, पण सगळीकडे कारवाई व्हायला पाहिजे. फक्त एफ आय आर दाखल करून उपयोग नाही त्याचा. त्यामुळे कारवाईची अपेक्षा आहे समाजाला आणि कारवाई झाली आणि अटक झाल्यानंतर समाधान होणार आहे समा-, समाजाचा. अटक झाली नाही तर पूर्ण समाज भारतभर योग्य तो परत आंदोलन करणार, जोपर्यंत या-, त्यांना कारवाई होत नाही. जय झुलेलाल.
किती ठिकाणी आंदोलन चालू आहे आपलं?
पूर्ण महाराष्ट्रभर, भारताभर पूर्ण चालू आहे. सगळीकडे बऱ्याच ठिकाणी उल्हासनगर, इंदोर सगळीकडे त्यांच्या विरुद्ध एफ आय आर दाखल झालेली आहे. एफ आय आर सुद्धा दाखल आहे होऊन रायपूर येथे वर्ग करण्यात आलेली आहे. मात्र रायपूर येथे वर्ग करून त्याचा उपयोग नाही. मी आधीच बोललो की ज्या ठिकाणी जे व्हिडिओ बघितले गेले त्या ठिकाणच्या पोलिसांना सुद्धा कारवाई करण्याचा अधिकार आहे, असं कायद्यामध्ये तरतूद आहे कलम एकोण-, एक-, एकशे एकोणऐंशी मध्ये. त्यामुळे इथंच हा एफ आय आर दाखल होणं गरजेचं आहे आणि अटक होणं सुद्धा गरजेचं आहे.
काय राहणार तुमची पुढची भूमिका काय राहणार?
आमची पुढील भूमिका म्हणजे अटक करून त्यांच्यावर जो जे काय, अ, त्यांनी अपशब्द बोललेले आहे ते मागे घ्यावे किंवा त्याची माफी, जाहीर माफी मागावी. आता पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा त्यांनी मी माझ्या मताला ठाम आहे आणि मी कुठलीच माफी मागणार नाही असं देखील निर्लज्जपणाचा त्यांनी, अ, स्टेटमेंट केला होता. त्यामुळे अजून समाज चिडलेला आहे. त्यामुळे योग्य ती कारवाई केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रकाश जमनादास आहूजा, अध्यक्ष, नाशिक सिंधी पंचायत. अत्यंत दुःखाची गोष्ट आहे, आज इथे आमचे आंदोलन आहे. हे आंदोलनाचं कारण आमचे भाऊ अनिल आहूजा यांनी सांगितलेलं आहे. आम्ही सिंधी आहोत, आम्ही हिंदू आहोत. अनडिवायडेड हिंदू, अनडिवायडेड इंडियामधून आम्ही अखंड भारतीय म्हणजे हिंदूच आहोत, आम्ही पाकिस्तानी नाही, असे अपशब्द अमित बघेल यांनी सांगितलेले आहे. त्यातल्या त्यात आमचे इष्टदेवता झुलेलाल यांना देखील अपशब्द बोललेला आहेत. आम्ही आज एकत्र झालेलो आहोत इथे नाशिक रोड, देवलाली, अ, पंचवटी, सगळ्या, अ, सगळे लोकां, सगळे समाजाचे लोक इथे जमा झालेलो आहेत, सिंधी समाजाचे लोक जमा झालेलो आहेत. आता मी विनंती करेल माननीय मुख्यमंत्री साहेबांना, दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री साहेबांना की याचे अर्जंट त्यांना तात्काळ त्यांची कारवाई व्हावी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. नमस्कार.